गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी ग्रुप ग्रामपंचायत कर्नाळा हद्दीतील आपटा फाटा येथील बिकानेर मिठाईवाला ह्या दुकानात समोशांमध्ये गंजलेल्या बर्नलचे तुकडे सापडले असून याबाबत ग्राहकाने तक्रार केली असता या दुकानातील कर्मचाऱ्यांनी ग्राहकालाच दमदाटी केल्याचे उघड झाले आहे. रमेश दशरथ वाघे असे या ग्राहकाचे नाव आहे. सध्या चौकाचौकांमध्ये राजस्थानी मिठाईसह गरमागरम वडापाव आणि समोशांचे स्टॉल सर्वत्र दिसतात. मात्र त्यापैकी बहुतांश स्टॉलधारकांकडे परवाने नसतात. स्थानिक गावगुंडांना हाताशी धरून संबंधित अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन हे स्टॉलधारक राजरोसपणे अन्नसुरक्षेचे नियम धाब्यावर बसून निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून अन्नपदार्थ बनवून नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. अशीच एक घटना गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी पनवेल तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कर्नाळा हद्दीतील आपटा फाटा येथे घडली आहे. आपटा फाटा येथील बिकानेर मिठाईवाले या दुकानांमधून रमेश दशरथ वाघे या व्यक्तींनी नाश्ता करण्यासाठी चार समोसे खरेदी करून त्याच ठिकाणी खरेदी केलेले समोसे खात असताना त्यातील एका समोस्यामध्ये गंजलेल्या बर्नलचे लोखंडी तुकडे सापडले असता रमेश यांनी तेथील कर्मचाऱ्यांना दाखविले असता सदर कर्मचाऱ्यांनी रमेश यांनाच दमदाटी करून शेजारीच असलेल्या स्थानिकांमार्फत रमेश यांना दमदाटी केल्याचे रमेश यांनी सांगितले आहे. मात्र सदर घटनेमुळे अन्न व औषध प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे.
अ, माझं पूर्ण नाव रमेश दशरथ वाघे, राहणार कोरलवाडी, आपटा कोरलवाडी.
इकडचं पूर्ण. ओके.
आज मी सकाळी या ठिकाणी समोसा घेण्यासाठी आलेलो आहे. आपटा फाटा, आपटा फाट्यावरच आहे बिकानेर म्हणून. त्या ठिकाणी मी समोसा घेतले चार चार समोसा घेतले. त्याच्यातनं मी अगोदर एक खाला आणि माझ्या मित्राला दोन दिले. त्या मित्रांनी पण खाले, त्याला पण उलट्या झाल्या ते खाल्ल्याने. आणि नंतर मग लास्टचा समोसा होता, तो खात असताना मला एक त्याच्यात बोल्ट मिळाला. बोल्टला आतमध्ये ऑइल, डिझेल या प्रकारे काहीतरी लागलेलं होतं. वरचा जे त्याचं होतं अ, ते फ्रेश होतं, पण आतमधली जी भाजी आहे ती थोडीशी खराब वाटत होती मला.
अच्छा, अ, इथून तुम्ही दर फेरीला खाऊ खाद्यपदार्थ इथूनच घेऊन जाता की अजून कुठून?
हो, मी इथून घेतो, या अगोदर पण घेतलेले.
ओके.
हां, पण आज मला हे खराब मिळाले.
अच्छा, अ, तुमचं नाव सांगा एक. म्हणजे एकंदरीत वस्तू पाहिली तर त्याच्यामध्ये तुम्हाला समोसामध्ये काहीतरी भेटलं गेलेलं आहे.
हो, भेटलं गेलं. त्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथे मला अ, हां, ते झालं, पण एवढं नाव वगैरे मला माहिती नाही.
तुम्हाला कोणी याच्यावर धमकी वगैरे देण्यासाठी कोण आजूबाजूचे कोण आलेलं होते का?